कोल्ड्रिफ कफ सिरपवर महाराष्ट्र सरकारची कारवाई, विक्री व वापर तात्काळ थांबविण्याचे निर्देश. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपच्या सेवनामुळे अनेक बालकांचा मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने सावधगिरीचा मोठा निर्णय घेतला आहे. राज्याच्या अन्न व औषध प्रशासन विभागाने कोल्ड्रिफ कफ सिरपचा वापर, विक्री आणि वितरण तात्काळ थांबवण्याचे आदेश जारी केले आहेत. अन्न आणि औषध प्रशासनाने जारी केलेल्या पत्रकात नमूद केले आहे की कोल्ड्रिफ सिरप हे तामिळनाडूतील श्रेसन फार्मा कंपनीने तयार केले आहे. त्याच्या एस आर तेरा या बॅचमध्ये डायथिलीन ग्लायकोल या विषारी रासायनिक पदार्थांची भेसळ झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. हा घटक मानवाच्या शरीरासाठी घातक असून त्याच्यामुळे बालकाचे मृत्यू झाल्याचे प्राथमिक अहवालात नमूद आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सर्व औषध विक्रेत्यांना, घाऊक विक्रेत्यांना व रुग्णालयांना सदर बॅचचा साठा तात्काळ गोठवण्याचे आणि संबंधित औषध नियंत्रण अधिकाऱ्यांना याची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. जनतेने जर आपल्या परिसरात कोल्ड्रिफ सिरप विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे आढळल्यास त्वरित महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासनाला टोल फ्री क्रमांक, ईमेल व मोबाईल नंबरवर माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. तामिळनाडूतील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून महाराष्ट्र सरकार या औषधाच्या वितरणाचा मागोवा घेत आहे. सार्वजनिक आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून नागरिकांनी सतर्क राहावे आणि सदर सिरपचा वापर पूर्णतः टाळावा, असे आवाहन राज्य सरकारने केले आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.